रायगडच्या वरंध घाटात दरड कोसळलेली आहे. ही दरड हटवण्याचं काम सध्या युद्ध पातळीवर सुरू झालेलं आहे. रेड अलर्टमुळे वरंध घाट वाहतुकीसाठी बंद करण्यात आलाय. आताची महत्त्वाची बातमी, महाडजवळ वरंध घाटात दरड कोसळलेली आहे आणि त्यामुळे इथली वाहतूक सध्या ठप्प झालेली आहे. रायगडच्या वरंध घाटात दरड कोसळल्यामुळे ती आता हटवण्याचं काम सध्या युद्ध पातळीवर सुरू आहे. रेड अलर्ट होता आणि त्यामुळे वरंध घाट हा वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेला आहे. सध्या दरड कोसळल्यामुळे हा जो संपूर्ण मातीचा ढिगारा आहे, दगडांचा ढिगारा आहे, तो बाजूला करण्याचं काम युद्ध पातळीवर केलं जात आहे. राज्यामध्ये गेल्या तीन ते दोन दिवसांपासून सातत्यानं संततधार पावसाची सुरू आहे. काही ठिकाणी जोरदार पाऊस होतोय. आपण पाहतोय मातीचा संपूर्ण ढिगारा आणि त्याचबरोबर जे दगड आलेले आहेत ते सध्या बाजूला करण्याचं काम युद्ध पातळीवर प्रशासनाकडून सुरू आहे. वरंध घाटात ही दरड कोसळलेली आहे. रेड अलर्ट आहे आणि त्यामुळे वरंध घाट हा वाहतुकीसाठी बंद करण्यात आल्यामुळे सध्या तिथे वाहतूक कोंडी झालेली नाहीये. मात्र दरड कोसळल्यामुळे सध्या जो पण मातीचा ढिगारा वाहून आलेला आहे तो बाजूला करण्याचं काम युद्ध पातळीवर केलं जात आहे. अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल पवार. प्रफुल्ल, कधीपासून ही दरड कोसळलेली आहे आणि सध्याची काय माहिती आहे?
रात्री उशिराची ही घटना आहे. खरं तर पावसाळ्यात वरंध घाट हा नेहमीच धोकादायक ठरत असतो आणि त्यामुळे हा घाट जो आहे तो आता रेड अलर्टच्या काळामध्ये वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात आला होता. त्यामुळे रात्री जी दरड कोसळली त्यामुळे कुठलीही दुर्घटना या ठिकाणी घडलेली नाही. मात्र दरडीबरोबर मोठ्या प्रमाणात मातीचा ढिगारा असेल, दगड असेल आणि झाड झुडपं असतील ही रस्त्यावर आली होती. आपण दृश्यांमधनं बघतोय ज्या पद्धतीनं हा रस्ता नादुरुस्त झालेला आहे आणि त्या रस्त्याची सातत्याने दुरुस्ती करावी लागत आहे. मात्र हा पावसाळ्यात रस्ता वाहतुकीसाठी नेहमीच धोकादायक ठरत असतो आणि आता ही जी दरड आलेली आहे ती दरड काढण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी असतील किंवा पोलीस यंत्रणा या ठिकाणी पोहोचले आहे. जेसीबीच्या सहाय्याने दरड हटवण्याचं काम सुरू झालेलं आहे आणि ही दरड जवळपास अंतिम टप्प्यात आहे, हटवण्याचं काम पूर्ण झालेलं आहे. मात्र रेड अलर्ट असल्यामुळे या मार्गावरची वाहतूक आता अजूनही बंदच ठेवण्यात येणार आहे.
अगदी धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. महाडजवळ वरंध घाटात दरड कोसळलेली आहे आणि सध्या दरड हटवण्याचं, तिथलं मातीचा ढिगारा हटवण्याचं काम युद्ध पातळीवर केले जात आहे.
Zee चोवीस तास.